नमस्कार मंडळी, मी सचिन इंगोले. तर आजचा व्हिडिओ जो आहे त्याचा विषय असा आहे की किती दिवसाआधी करू शकतो आपण बीज प्रक्रिया. म्हणजे सोयाबीन पिकाविषयी बऱ्याच शेतकऱ्यांच्या कमेंट होत्या की सोयाबीन पिकाला किती दिवसाआधी आपण बीज प्रक्रिया करून ठेवू शकतो. तर त्याचा उत्तर आहे जवळपास आठ दिवस, पंधरा दिवस किंवा महिनाभर आधीसुद्धा तुम्ही ते करून ठेवू शकता. परंतु त्यामध्ये काही मुद्दे आहे, ते मुद्दे आज तुम्हाला मी ते सांगणार आहोत. त्याआधी आपलं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पहा मंडळी, तीन प्रकार, ज्या शेतकऱ्यांनी आपला एफ आय आर नावाचा व्हिडिओ पाहिला असेल त्यां त्यांना ती पद्धत लक्षात येईल, लवकर लक्षात येईल हा व्हिडिओ. ज्यांना लक्षात नाही आला त्यांनी पहिले एफ आय आर नावाचा व्हिडिओ आपला पाहून घ्या, एफ आय आर बीज प्रक्रिया पद्धत हा व्हिडिओ पाहून घ्या. तर पहा, <clears throat> तीन प्रकारच्या बीज प्रक्रिया करायच्या असतात. पहिली जीवाणूजन्य बुरशीनाशक, दोन नंबर जीवाणूजन्य किंवा जीवाणूजन्य किंवा केमिकलचे औषधं बीज प्रक्रिया करू शकता, आणि तिसरं परत जीवाणूजन्य औषधं. तर आता तुम्ही जर जीवाणू म्हणजे जसं समजा तुम्ही बुरशीनाशकमध्ये जर ट्रायकोडर्मा वापरत असाल तर त्याची बीज प्रक्रिया त्या दिवशी किंवा त्याच्या आदल्या दिवशी, हार्डली आदल्या दिवशी तुम्ही करू शकता. आणि जसं रायझोबियम किंवा पी एस बीसुद्धा बरेच शेतकरी लावतात, रायझोबियम, पी एस बी किंवा ट्रायकोडर्मा, अझोटोबॅक्टर यांची जी बीज प्रक्रिया करणारे ज्या शेतकरी करणार आहे त्यांनी मुळीच महिन्याभराचा म्हणजे महिनाभर आधी करायची नाही बीज प्रक्रिया. त्यांना करायची आहे बीज प्रक्रिया ज्या दिवशी तुमचं पेरणी आहे, समजा उद्या तुमची पेरणी आहे, आदल्या दिवशी पेरणी करायची आहे, आपलं सॉरी बीज प्रक्रिया करायची आहे आणि ते बियाणं थंड जागी ठेवायचं आहे. लक्षात ठेवा, बीज प्रक्रिया केल्यानंतर त्याला शक्यतो उन्हीत वाळू घालू नये. ज्या जीवाणूजन्य आपण औषधाची बीज प्रक्रिया केली असेल ते उन्हीत वाळू घालू नये, त्याला सावलीत सोकू द्यायचं आहे आणि त्यानंतर त्याला थंड जागी ठेवायचं आहे आणि दुसऱ्या दिवशी ते पेरणीसाठी, हार्डली दुसऱ्या दिवशी, जास्तीत जास्त दुसऱ्या दिवशी, त्याच दिवशी किंवा दुसऱ्या दिवशी पेरणी झाली पाहिजे. परंतु जे शेतकरी केमिकल लावणार आहे, केमिकल बुरशीनाशक किंवा केमिकल थायमिथॉक्झोम वगैरे जे आहे, हे जे औषधं लावणारे जे जे काही शेतकरी असतील त्यांनी बीज प्रक्रिया हे आठ दिवस आधी, पंधरा दिवस आधी किंवा महिनाभर आधीसुद्धा ते बीज प्रक्रिया करू शकतात. ठीक आहे. आणि त्यांना त्यांनासुद्धा ते जे बीज प्रक्रिया केलेलं बियाणं आहे ते सावलीतच सुकू द्यायचं आहे. आता बऱ्याच शेतकऱ्यांच्या कमेंट होत्या साहेब की जसं एफ आय आर पद्धतीनुसार फंजीसाईड, इन्सेक्टिसाईड आणि रायझोबियम यांची बीज प्रक्रिया करायची, तीनही मिक्स केले तर त्याचे साईड इफेक्ट त्या जीवाणूवर होणार नाही का, जीवाणू मरणार नाहीत का, अशा काही शेतकऱ्यांच्या कमेंट होत्या. तर त्यांनासुद्धा उत्तर देऊन देऊ इच्छितो. पहा, एफ आय आरनुसार फंजीसाईड जे आपण लावू म्हणजे ट्रायकोडर्मा जे फंजीसाईडमध्ये आपण वापरणार आहोत ते आहे बुरशी, स्वतः ती बुरशी आहे. त्यानंतर आपण लावणार आहोत इन्सेक्टिसाईड. इन्सेक्टिसाईड म्हणजे एफ आय आरनुसार इन्सेक्टिसाईड म्हणजे तुम्ही गावचो लावू शकता, थायमिथॉक्झोम लावू शकता, इमिडाक्लोप्रिड लावू शकता. इमिडाक्लोप्रिड आणि गावचोचे सेम कंटेंट आहे. ठीक आहे.
तर ते लावणार आहात तर ते आहे कीटकनाशक. तर कीटकनाशक असल्यामुळं ते बुरशी जी आहे ट्रायकोडर्मा ते त्या कीटकनाशकाने मरणार नाही, हे निश्चित आहे, ठीक आहे. आणि तिसरं लावणार आहे रायझोबियम. रायझोबियम हे आहे बॅक्टेरिया आणि बॅक्टेरियासुद्धा त्या कीटकनाशकाने मरत नाही, ठीक आहे. त्यामुळं तुम्ही फक्त ते मिक्स नाही करायचे आहे, तुम्ही एकाच एकाच याच्यावरती म्हणजे एक एक समजा तुमचा सोयाबीनचा दाणा धरू आपण हा, याच्यावर तुम्ही पहिले ट्रायकोडर्मा, ठीक आहे, ट्रायकोडर्मा, त्यानंतर दुसरं इन्सेक्टिसाईड इन्सेक्टिसाईड आणि तिसरं रायझोबियम, ठीक आहे, हे तुम्ही लावायचं आहे. तर हे तीनही तुम्ही लावू शकता, परंतु पहिले ट्रायको, दुसरं इन्सेक्टिसाईड, म्हणजे पहिले ट्रायकोडर्मा दहा मिनटं सुकल्यानंतर इन्सेक्टिसाईड आणि ते सुकल्यानंतर रायझोबियम, परंतु त्यांना एकाच बकेटीत मिक्स करून लावायचं नाही आहे, त्यांना वेगवेगळा टाईम द्यायचा, वेगवेगळ्या वेळेत ते लावायचं आहे आणि त्यानंतर ते तुम्ही पेरणीसाठी तुमचं बियाणं तयार झालेलं आहे. तर मित्र हे झालं आजच्या या टेक्निकल व्हिडिओविषयी. असे जर व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर आपलं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. म्हणून म्हणतो लक्षात ठेवा, असेल वावर तर सबस्क्राईब करा Agri Power. धन्यवाद.